Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आहे कालभैरवनाथ जयंती. तर ह्या कालभैरवनाथ जयंती दिवशी आपल्याला आपण पूजा कशी करायची आहे, त्याचबरोबर नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला या दिवशी खास असे उपाय करायचे आहेत, जेणेकरून आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला काही अडचणी येत असतील, काही प्रॉब्लेम येत असतील, या दिवशी आपण कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या गोष्टी करणं आपण टाळाव्यात. त्याचबरोबर आपल्याला एक प्रभावी उपाय आहे तोही पाहायचा आहे की आपले पैसे जर कोणाकडे खरंच अडकले असतील आणि ते आपल्याला पैसे जर मिळत नसतील तर त्यासाठी आपण कोणता अतिशय प्रभावशाली हा उपाय का आहे तो आपण करायचा आहे. हा जर उपाय जर केला तर आपल्याला शंभर टक्के पैसे आहेत ते मिळतात म्हणजे मिळतात, एवढा हा प्रभावशाली उपाय आहे. तर आता आपण माहिती पाहूया की आपल्याला कोणकोणते उपाय आहेत ते या दिवशी करायचे आहेत. हे जे सर्व उपाय आहेत ते आपण दिवसभरामध्ये अगदी संध्याकाळी दहा अकरा वाजेपर्यंत आहेत ते आपण नक्कीच करू शकतो. तर आपल्याला कोणकोणते उपाय आहेत ते करायचे ते आता पाहूया. कालभैरवनाथ हे तांत्रिक शिस्तीचे देवता असे मानले जाते. हे भगवान शिवशंकरांचा पा पाचवा अवतार आहे तो आहे, त्यामुळे हे कडक शिस्तीचे असे आहेत. पण जे कोणी वाईट करतात किंवा वाईट कर्म करतात त्यांना ते दंडित करतात. या दिवशी आपण जी काही सेवा करू ती आपली फलित सेवा आहे ती ठरते आणि आपण जे उपाय करू त्याचं फळ आहे ते आपल्याला निश्चित मिळतं. या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी आपल्याला तुमच्या जर जवळपास एखादं जर काळं कुत्रं असेल किंवा तुमच्या घरात जरी असेल तुम्ही पाळलेलं तरी त्याला आपल्याला एक घास आहे तो आपल्याला खायला घालायचा आहे. एक वस्तू आहे ती आपल्याला त्याला खायला द्यायची आहे. ती म्हणजे आपल्याला गुळाची खीर जर आपल्याला करणं शक्य झालं तर आपण नक्कीच गुळाची खीर आहे ती खायला द्यावी. नाही तर आपण एक चपाती बनवायची आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला गुळाचा खडा दिला तरी चालेल किंवा तुम्ही त्या चपातीमध्ये गूळ घालून ती जरी चपाती केली, अगदी छोटी जरी केली तरी चालेल. अशा पद्धतीने आपण ते त्याला खाऊ घालायचं आहे, कारण कुत्रा हे कालभैरवनाथांचं वाहन आहे, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने आहे ते त्याला खाऊ घालायचं आहे. हे केल्याने आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या असतील त्या नक्कीच दूर होतील. त्यामुळे हा उपाय आहे तो आपण जरूर करायचा आहे. या दिवशी आपण काय करू नये, या दिवशी आपण शक्यतो करून खोटं बोलू नये, कारण भगवान कालभैरवनाथ हे कडक शिस्तीचे देवता आहेत. त्यामुळे जे खोटं वागतात किंवा कोणाची फसवणूक करतात त्यांना ते दंडित करतात. त्यामुळे या दिवशी आपण शक्यतो करून सगळ्यांशी छान वागण्याचा प्रयत्न करायचा आहे, कोणाची फसवणूक करायची नाही. या दिवशी आपण त्या कुत्र्याशी हिंसक जे वर्तन आहे ते करायचं नाही, हे आपल्याला लक्षात आहे ते ठेवायचं आहे.
त्याचबरोबर आपल्याला शमीच्या झाडाखाली आपल्याला एक मोहरीच्या तेलाचा दिवा आहे तो या दिवशी लावायचा आहे. दिवा लावताना आपण ओम नमः शिवाय हा मंत्र आहे तो म्हणायचा आहे किंवा ओम कालभैरवनाथाय नमः हा मंत्रही म्हटला तरी चालेल. तो दिवा लावल्याने आपल्या वैवाहिक जीवनामध्ये ज्या काही समस्या असतात त्या सर्व काही दूर होतात. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचा दिवा आहे तो लावायचा आहे. आता ह्या उपायांबरोबरच आपल्याला एक अतिशय महत्त्वाचा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. या उपायाला आपण जो उपाय करणार आहोत ते आपले जर कोणाकडे पैसे जर अडकले असतील, काही कारणास्तव ते देतच नाहीत, खूप दिवस झालं की तुम्ही अति एकदम विश्वासाने त्यांना पैसे दिलेले आहेत किंवा तुमचं कामाचे पैसे अडकलेले आहेत, एखाद्याचं बिझनेस असेल तर त्याचे ते पैसे निघत नाहीत, म्हणजे तुमचं कोणतंही कारण असू शकतो की ते पैसे अडकलेले आहेत. त्यासाठी आपल्याला किती जरी प्रयत्न केले तर ते मिळत नाहीत, म्हणून आपल्याला एक खास उपाय आहे तो करायचा आहे. हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय आहे तो आपण कोणत्याही कालाष्टमीपासून या उपायाला सुरुवात आहे ती करू शकतो किंवा तुम्ही कालभैरव जयंतीपासूनच आजपासून या उपायाला सुरुवात केली तरीही चालू शकते किंवा जरी नाही आता कोणाला मासिक धर्म असेल, काय प्रॉब्लेम जर असेल तर तुम्ही हा उपाय आहे तो कोणत्याही रविवारपासून ह्या उपायाला सुरुवात आहे ती करू शकता. पण अतिशय उत्तम म्हटलं तर कोणत्याही कालाष्टमीला आपण ह्या उपायाला सुरुवात आहे ती करू शकतो. तर आता हा उपाय आपल्याला काय करायचा आहे, ही जी सेवा आहे ती आपल्याला चाळीस दिवसांची सेवा आहे ती करायची आहे. कारण आपण चाळीस दिवसांची सेवा करायची आहे, आपल्याला रिझल्टही तसाच हवा आहे, त्यामुळे सेवाही आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. आता ही सेवा करताना जर तुम्हाला सूतक जर आलं, म्हणजे सेवा तुम्ही चालू केली आणि मध्ये सूतक जर आलं तर आपण ही सेवा आहे ती तिथंच थांबवायची आहे आणि पुन्हा सूतक संपल्यानंतर आपण नव्याने सुरुवात आहे ती या सेवेला करायची आहे. ही सेवा करत असताना आपल्याला मांसाहार आहे तो वर्ज्य करायचा आहे. मांसाहार आपल्याला खायचा नाही ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ब्रह्मचर्य पाळण्याची काही गरज नाही. आपण जर ही सेवा केली तर ती व्यक्ती स्वतःहून आपल्याला पैसे देईल, म्हणजे तिची इच्छा आहे ती होईल की आपण पैसे या आपले आहेत ते द्यावेत अशी इच्छा होईल आणि ते आपले पैसे देतील, एवढीही प्रभावशाली सेवा आहे. आता ही सेवा आपल्याला काय करायची आहे, ही सेवा करण्यासाठी आपल्याला तीन मोरपीस लागणार आहेत आणि पांढरी मोहरी लागणार आहे. तर आता काय करायचं आहे की आपल्या जो घराचा म्हणजे तुमच्या कोणत्याही एका रूमचा, बेडरूम सोडून कोणत्याही एका रूमच्या दक्षिण भिंतीला आपल्याला मोरपीस आहे तो लावायचा आहे. तो मी तुम्हाला स्क्रीनवरती त्याचा फोटो नक्कीच देईन की आपल्याला तो कशा पद्धतीने लावायचा आहे, क कसं म्हणजे ते क्रॉस करून आपल्याला ते तीन मोरपीस आहेत ते लावायचे आहेत. तशा पद्धतीने आपण ते चिकटवायचे आहेत त्या भिंतीला. आणि रोज आपल्याला चाळीस दिवस आहे ती याची पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. म्हणजे रोज काय करायचं, आपण अगरबत्ती घ्यायची आणि ओवाळायची आणि पाया पडायचे आहेत आणि आपण नंतर सांगितलेली सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. आता ही सेवा ज्यावेळेस आपण सुरू करणार आहोत त्यावेळेस आपल्या तिथं कालभैरवनाथाचं जर मंदिर जर असेल, म्हणजे तुम्ही आज तर कालभैरवनाथ जयंती आहे त्यामुळे तर जाणारच आहात, पण जर तुम्ही कालाष्टमीला जर सुरुवात करणार असेल किंवा रविवारी एखाद्या सुरुवात केली तर त्यावेळेस आपण ज्यावेळेस सुरुवात करू त्यावेळेस आपण मंदिरात जायचं आहे. त्यांना उडीद, नारळ आणि खडीसाखर आहे ते अर्पण करायचे आहे. आणि तुम्ही जी सेवा करणार आहोत, ज्या कारणासाठी करणार आहोत ते त्यांना सांगायचं आणि माझी सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी त्यांना प्रार्थना करायची. आणि आपण काय करायचं आहे की घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर आपल्याला सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे. सेवेला सुरुवात करताना आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये पांढरी मोहरी आहे ती घ्यायची आहे. पांढरीच मोहरी ही तुम्हाला कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये नक्कीच मिळून जाईल पांढरी, आणि ती मोहरी आहे ती मिळते, आपण नक्कीच ती आणावी. आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आणि अकरा वेळा कालभैरवाष्टक आहे ते आपल्याला म्हणायचं आहे. कालभैरवाष्टक म्हणून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे की ती मोहरी आहे ती घ्यायची आहे आणि आपले पैसे म्हणजे कोणत्या व्यक्तीकडे अडकलेले आहेत तर ती व्यक्ती कोणत्या दिशेला राहते ते आपण पाहायचं. म्हणजे ती व्यक्ती कोणत्या दिशेला राहते त्या साईडला आपल्याला ती जी मोहरी आहे ती आपल्याला फेकायची आहे, टाकून द्यायची आहे. पण आपल्याला आपल्या घरातून बाहेर जायचं आहे आणि ती व्यक्ती ज्या दिशेला राहते त्या साईडला आपण टाकून द्यायची आहे. पण आपण टाकताना विचार करायचा आहे की आपल्यामुळे ती मोहरी आहे ती दुसऱ्या कोणाच्या दारात पडू नये किंवा दुसऱ्या कोणाला त्रास होऊ नये अशा पद्धतीने ती टाकायची आहे. हा आपल्याला उपाय आहे तो एकूण चाळीस दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. नक्कीच अगदी चाळीस दिवसाच्या आतच तुम्हाला नक्कीच तुमचे जे अडकलेले पैसे आहेत ते तुमचे तुम्हाला परत मिळतील. एवढा हा प्रभावशाली उपाय आहे. खूप म्हणजे खूप जणांना ह्या उपायाचा अनुभव आहे तो आलेला आहे आणि अतिशय प्रभावशाली सेवा आहे. ही सेवा करून पहा, अतिशय प्रभावी सेवा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे उपाय करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.